नमस्कार, मी Vivaamart कंपनी आलेलो आहे. माझं नाव बालाजी कोळगे. तर आपण रुईभर गावामध्ये ज्ञानेश्वर लिंबाळकर यांना आपल्या कंपनीचं प्रोडक्ट जे आहे न्यू किसान ग्रोथ ते दिलं होतं. तर ते दिल्यानंतर त्यांना कशा पद्धतीमध्ये रिझल्ट मिळाला हे आपण त्यांनाच प्रत्यक्ष विचारू. सर, तुमचं नाव सांगा, गावाचं नाव?
ज्ञानेश्वर निंबाळकर, रुईभर.
रुईभर. मला सांगा, आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे न्यू किसान ग्रोथ, ते प्रोडक्ट दिल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीमध्ये रिझल्ट मिळाला?
मी पाच दिवसापूर्वी फवारणी केली, पहिली फवारणी केली पाच दिवसापूर्वी.
बरं बरं,
मला रिझल्ट अतिशय एक नंबर म्हणलं तर काय हरकत नाही.
हरकत नाही. बघू शकता शेतकरी बांधवांनो की अशा पद्धतीने हे अशा पद्धतीमध्ये सोयाबीन आहे, दाट फुलवली इकडे.
एक नंबर रिझल्ट, एक नंबर रिझल्ट भेटलाय आणि फुलं सुद्धा अशी दाट फुलं लागली चांगल्याच.
बरं, मला सांगा, एकंदरीत आपलं जे कंपनीचे प्रोडक्ट आहे त्याचा रिझल्ट एकदम छान आहे, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे, छान म्हणण्यापेक्षा एक नंबर म्हणलं तर हरकत नाही.
बरं बरं, मला सांगा, आपण रुईभर गावातील व उस्मानाबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल की हे प्रोडक्ट कसं आहे?
मी रुईभर गावातील तसंच पंचक्रोशीतील शेतकऱ्याला विनंती करेन की बाबा आपलं सगळं सर सरकारी हेनं सहकारी खात झालं तर सगळ्यांनी सेंद्रिय शेती करावी आणि ही आपलं कंपनीचं product new Kisan ग्रोथचं product ही सगळ्यांनी यूज करावं आणि शंभर टक्के रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे म्हणलं.
हम्म. हम्म. कंपनीचं प्रोडक्ट new Kisan growth यूज करावं, शंभर टक्के रिझल्ट आहे, शंभर टक्के. बघू शकता शेतकरी बांधव.
आणि श सगळ्यांनी आपलं रोगमुक्त भारत विषमुक्त भारत ह्याच्याकडे वाटचाल करण्यासाठी ही प्रोडक्ट अतिशय मला आजपर्यंत सगळ्यात भारी म्हणजे सेंद्रिय शेतीतला ही सगळ्यात आवडला प्रोडक्ट आहे.
हां, बरोबर आहे,
सकाळचे बी काय प्रोडक्ट मी वापरून बघितली, पण जर मला सगळ्यात जर रिझल्ट जर आवडला असेल तर न्यू किसान गोल्डचा रिझल्ट एक नंबर रिझल्ट.
बरं, हम्म. बरोबर. बघू शकता शेतकरी बांधवांनो की आपल्या कंपनीचं जे प्रोडक्ट ज्ञानेश्वर निंबाळकर सरांनी वापरलं होतं तर त्यांना जो रिझल्ट मिळाला आहे तो अतिशय छान रिझल्ट मिळाला आहे. आपला उद्देश एकच आहे की विषमुक्त शेती रोगमुक्त भारत या अभियानाखाली आपण काम करत आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपली शेती जी आहे ती सेंद्रिय पद्धतीची केली पाहिजे. धन्यवाद.